पवनचक्की कंपन्यांची सध्या जिल्ह्यात विविध ठिकाणी मनमानी सुरू आहे. शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रकार होत आहे. बनावट चेक देण्याचा आरोपही केला जात आहे. ठरलेल्यापेक्षा कमी मुआवजा देणे, पिकांची नुकसान भरपाई न देणे, शेतकऱ्यांच्या विरोधात अरेरावी करणे, शेतकऱ्यांना बेदम मारहाण करणे असे अनेक प्रकार सुरू आहेत. यामुळे याच्या विरोधात वाशी तालुक्यातील महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार आंदोलन केले. प्रशासन या संदर्भात काहीच करत नसल्यामुळे प्रशासनाला धारेवर धरण्यात आले. जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आंदोलन मागे घेतले. दरम्यान या आंदोलनामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला होता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष गपाट यांनी शासनासह प्रशासनावरही गंभीर आरोप केले. आता यापुढे पवनचक्की विरोधातील आंदोलन कोणते वळण घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला मोफत पाहिजे असतील तर आमच्या न्यूज झलक या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी या व्हिडिओला लाईक व शेअर करा. आपल्या सूचना व तक्रारीसाठी आमच्या या व्हिडिओवर कॉमेंट करा.
काय विचार करा शेतकऱ्याचा. आमचं असून आम्हाला तुम्ही देत नाही तर आम्ही तुमच्या मागत होत का? आमच्या हक्काचं आम्हाला द्या ना. काय चुकलं सांगा आमचं. तिथवर आलं आम्हाला चप्पल मारा, काय आमचं चुकलं असं तर. नुसतं तुम्ही जमर यायला येत नाही, मग काय झालं तुम्हाला यायला जमर नुसतं?
आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन एक आंदोलन केलं ऑफिसमध्ये साहेबांच्या, कलेक्टर साहेबांच्या. आणि ते आंदोलन होतं पवनचक्कीच्या अंधधुंद कारभारासाठी. आणि त्या पवनचक्कीचं कुठलंही काम रितसर नाही. पर प्रत्येक शेतकऱ्याला निक्या चेक बोगस देतात, पुन्हा भूसंपादन नाही, काही असं काहीच नाही रितसर कागदपत्री. परंतु ही दब दडपशाही, वर्दीमार्फत दडपशाही आहे, गुंडामार्फत दडपशाही आहे. म्हणून माझी एक देवेंद्र फडणवीसला विनंती आहे की आमचा जिल्हा हा शांत जिल्हा आहे, विनाकारण गँगवार इथं उभा राहायला लागले. म्हणून मी देवेंद्र फडणवीसला विनंती करतो, ही बंद करा साहेब, आमचा जिल्हा शांत आहे. आणि ह्या पद्धतीनं शेतकऱ्यावर अन्याय व्हायला लागला. आमच्या माता बहिणीला पवनचक्कीच्या संदर्भात मारलं गेलंय, म्हणून आम्ही न्याय मागण्यासाठी कलेक्टर ऑफिसला आलेले साहेब. कलेक्टर साहेब, आम्हाला विश्वास आहे कलेक्टर साहेबांना आमच्या मागण्या मान्य केल्यात. यदा कदाचित जर मान्य नाही केल्या तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल. जे मिनिस्टर असते आमच्या जिल्ह्यामध्ये येणारे त्यांना जिल्हा धाराशिव जिल्ह्यामध्ये न पाऊलसुद्धा ठेवून देणार. ही माझ्या संघटनेची आया बहिणीला मारलं ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार.